मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात नाराजीची ठिणगी पडल्याची माहिती समोर आली आहे. ड वर्गाच्या महापालिकांवर सनदी अधिकारी नेमण्यावरून नव्या वादाला तोंड फुटलं आहे. ड वर्गाच्या महानगरपालिकेवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते. मात्र याही महापालिकेवर IAS अधिकारी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची सूत्रांची माहिती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडीकडून चौकशी झाल्याने एक शिंदेंमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. याआधीच्या अ, ब, क महानगरपालिकेवर सनदी अधिकारी यांची नियुक्ती आहे, तर 19 ड वर्गाच्या महापालिकेवर ही सनदी अधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू आहेत. यामुळे 4.5 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या महानगरपालिकांवरती सनदी अधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. त्यानंतर आता नगरविकास विभागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हस्तक्षेप होत असल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे. यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात नाराजीची ठिणगी पडल्याची चर्चा आहे. ड वर्गाच्या महापालिकांवरती सनदी अधिकारी नेमण्यावरून नव्या वादाला तोंड फुटलं आहे. ड वर्गाच्या महापालिकेवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते. मात्र याही महापालिकांवर IAS अधिकारी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडीकडून चौकशी झाल्याने त्याची शिंदेमध्ये नाराजी असल्याची चर्चा आहे. याआधीच्या अ, ब, क महानगरपालिकावरती सनदी अधिकारी यांची नियुक्ती आहे, तर 19 ड वर्गाच्या महापालिकेवर ही सनदी अधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू आहेत. यामुळे 4.5 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या, 900 कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या महापालिकांवरती सनदी अधिकारी नेमण्याच्या हालचालींना सुरू आहेत. नगरविकास विभागात मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप होत असल्याची शिंदे यांची नाराजी असल्याची सूत्रांची माहिती आहे. अ, ब, क वर्गातील 10 महानगरपालिकांमध्ये पूर्वीपासून सनदी अधिकारी आहेत. उर्वरित ड वर्गातील 19 महानगरपालिकांपैकी मीरा भाईंदर, कोल्हापूर, सांगली, अमरावती या 5 महानगरपालिका अधिसूचित केल्या आहेत. तिथेही आयुक्तपदी सनदी अधिकारी नियुक्त करणे अपेक्षित आहे. तर उर्वरित सांगली, मिरज कुपवाड, अहिल्यानगर, नांदेड वाघाळा, जळगाव, धुळे, मालेगाव, अकोला, भिवंडी निजामपूर, उल्हासनगर, चंद्रपूर, लातूर, परभणी, जालना, पनवेल, इचलकरंजी या महापालिकांमध्ये मुख्याधिकारी सेवेतील किंवा सनदी अधिकाऱ्यांची आयुक्त म्हणून नियुक्ती करण्याचे प्रचलित धोरण आहे.
या महानगरपालिकांमध्ये आता सनदी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याच्या हालचाली सुरू आहेत. विशेषतः ठाणे जिल्ह्यातील सुद्धा महानगरपालिकांमध्ये सनदी अधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. पुणे जिल्हा हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बालेकिल्ला समोर जातोय. त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे यांची नाराजी पाहायला मिळते. विशेष करून वसई विरार महापालिका आयुक्त अनिल पवार आणि मीरा भाईंदर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त दिलीप ढोले हे एकनाथ शिंदे यांचे जवळचे मानले जातात. मात्र त्यांची ईडीकडून चौकशी झाल्याने नाराजीचा सूर पाहावयाला मिळतोय. एकनाथ शिंदे हे नगर विकास विभागाचे मंत्री आहेत. त्यांच्या खात्याच्या अंतर्गत या सर्व महानगरपालिका आहेत. त्यामुळे महानगरपालिकांमध्ये कुठेही मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप सुरू झालाय का, अशा प्रकारची नाराजी पाहायला मिळते.